आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
बौद्ध विहार संघटना समन्वय समिती जिल्हा ठाणे, बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण यांच्या संयुक्त विद्यमानं माता रमाई आंबेडकर यांच्या मूर्तीचा अनावरण सोहळा.
बुद्ध आहे. आपण या ठिकाणी आहात. हे ठाणे जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय बौद्ध स्थळ आहे बुद्धभूमी फाउंडेशन. हे संपूर्ण एकोणतीस एकरचा प्रकल्प आहे, आपल्या सर्वांना माहीत असेल. या एकोणतीस एकरच्या प्रकल्पामध्ये दहा गुंठ्या जागेमध्ये, त्यामुळे दहा हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये आपण ठाणे जिल्ह्यातील पहिलं माता रमाई स्मारक निर्माण करत आहोत. हे स्मारक आपल्याला बघायला मिळेल. एका वर्षाच्या कालावधीमध्ये हे स्मारक आतापर्यंत बांधलेलं आहे. हे आम्ही सगळे सम समन्वयक आहोत. बौद्धविहार संघटना समन्वय समितीचे मुख्य समन्वयक आणि समन्वयक आणि समन्वयक प्रमुख अशी कार्यकारिणी आहे. तर मी नवीन यशवंत गायकवाड, मुख्य समन्वयक प्रमुख, विनायक आठवले सर आहेत, इंजिनियर गौतम बस्ते सर आहेत, साक्षीताई डोळस आहेत, नूतन मुडगरेताई आहेत, मीरा सपकाळेताई आहेत, बाकी सर्व स समन्वयक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा संपूर्ण प्रवास विविध संस्था संघटना मिळून हा सुरू आहे. वेगवेगळ्या विभागातील वेगवेगळ्या संघटना एकत्र येऊन एक विधायक कार्य, एकसंघ कार्य आपल्यासमोर बघायला मिळत आहे. आतापर्यंत समितीने बरेच शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यातला हा एक विधायक उपक्रम म्हणजे हा भविष्यामध्ये लोकांना आठवण राहील की हे काहीतरी निर्माण झालेलं आहे आणि ते पण माता रमाईचं स्मारक, कारण माता रमाईचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे. त्या उद्देशाने हा विचार करून हे स्मारकाची निर्मिती आता आपल्यासमोर बघायला मिळते.
कल्याण येथे बुद्धभूमी फाउंडेशन बौद्ध विहार संघटना समन्वय समितीच्या वतीनं शुक्रवारी सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची भव्य जयंती उत्सव आणि मिरवणूक आणि माता रमाई मूर्तीचं अनावरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.